लाईट्स मेटल कंपनीच्या जनसुनावणीत कंपनीच्या विस्ताराला पर्यावरणवाद्यांचा विरोध, नागरिकांचा रोष. स्थानिकांना रोजगार द्या, पर्यावरणाचे निकष पाळा, प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या, खासदार धानोरकरांची मागणी.
Chandrapur जे आहे हे एक इंडस्ट्रीयल टाऊन आहे आणि हे इंडस्ट्रीयल टाऊन जे आहे बेसिकली या ठिकाणी कोळसा आहे. कोळसा आहे म्हणून थर्मल आहे आपण मानू या ठिकाणी, कोळसा खाणी आहे त्यांचं प्रदूषण आपण मानूया. पण ज्या ठिकाणी लोखंडाचं प्रोसेसिंग आपण या ठिकाणी करतो आहे, स्पॉन्ज आयरन, स्पॉन्ज आयरन हा कारखान्यांचा असा एक प्रकार आहे की जगभरातून त्यांना हाकललेला आहे. आपल्याला असं पाहायला मिळेल की आफ्रिकेत असेल, दक्षिण अमेरिकेत असेल असेल या गरिबातल्या गरीब देशांनीसुद्धा यांना हाकललेलं आहे. अशा इंडस्ट्री Chandrapur सारख्या शहरामध्ये याव्यात हा एक आश्चर्य आहे. या ठिकाणी जी लॉईडची मेटल्सची आपल्याला या ठिकाणी म्हणजे पहा, आपण पाहतो भंडाऱ्याला कारखाना असेल, वर्धेला असेल, Chandrapur ला असेल, विदर्भातील लोक अतिशय शांत आहेत हा खरा कारण आहे. आपण याच्या विरोधामध्ये आवाज उचलत नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या पॉल्युटेड इंडस्ट्री जी आहेत, ज्या रेड कॅटेगरीमध्ये आहेत, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील की त्या Chandrapur ला येत आहेत. आपल्या पाठीमागं जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे, आता ही जी अवस्था जी आहे ॲम्बियंट एअर क्वालिटीची, त्या ठिकाणी पी एम टेन जो आहे आपल्याला पाहायला मिळेल की thirty five, P M two point five, twenty eight, हा म्हणजे जम्मू काश्मीर आहे. जम्मू काश्मीरला आपल्याला प्रकारची अशा प्रकारची अवस्था जी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. ही अवस्था वर्षभर Chandrapur ला असते का हा खरा प्रश्न आहे. ही आम्ही नेहमी ज्या आकडेवारी वापरतो आहे ही शंभर, दीडशे, दोनशेच्या आसपास अतिशय रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याचा परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणामध्ये आजार जे आहेत ते Chandrapur ला वाढलेले आहेत. आम्ही स्वतः या ठिकाणी सर्वेक्षण केलेलं आहे डॉक्टरांच्या सोबत आणि तो सांगतोय साधारणतः सत्तर ते बहात्तर टक्के लोक जे आहेत ते पीडित आहेत मोठ्या अर्थानं. Chandrapur सोडायला तयार आहेत, त्यांना बाहेर जॉब जर मिळत असेल तर ते Chandrapur सोडतील अशा प्रकारची अवस्था आहे. आणि त्या ठिकाणी पुन्हा दोनशे किलोमीटरच्या अंतरावरून लोखंड जो आहे आता वाहून आणणे आणि Chandrapur ला त्याची पुन्हा फॅक्टरी करणे. लोखंड असा आहे, मी मी इंडस्ट्रीयल जिओग्राफीचा विद्यार्थी आहे. मी आमचा विषय आम्हाला सांगतो आहे की ज्या ठिकाणी रॉ मटेरियल हा हेवी जर असेल आणि प्रोसेसिंगमध्ये त्याचं वजन जर कमी जर होत असेल तर ती इंडस्ट्री हे त्याच ठिकाणी लागायला पाहिजे. हा कारखाना कुठे लागेल? मग हा गडचिरोली लागायला पाहिजे, सुरजागडला लागायला पाहिजे. दोनशे किलोमीटरच्या नंतर हा कारखाना जो येतो आहे हे एकच सांगतोय की आमची सहनशीलता जास्त आहे, आम्ही याचा विरोध करतो आहे. या ठिकाणचे जीवन जे आहे आधीच बर्बाद झालेलं आहे, या ठिकाणच्या शेत्या ज्या आहेत बर्बाद झालेल्या आहेत आणि पुढे आम्ही बर्बाद होऊ देणार नाही म्हणून आम्ही या ठिकाणी विरोध करायला आलेलो आहे.
सर, हे जे एकव्या
नक्कीच आपण बघितलं असेल, अनेक मोठमोठे उद्योग या Chandrapur शहरात आहे. आज सी टी पी एसचा सगळ्यात मोठा उद्योग आहे, धारीवाल असतील, आज या ठिकाणी रॉयल मेटल कंपनी आहे. या संबंधित विभागाला अनेक प्रदूषण विभागाचे तक्रारीचे पत्र वारंवार अधिकाऱ्यांकडून आले, पण कुठलीही कारवाई या ठिकाणी झाली नाही. म्हणजे कुठेतरी विशिष्ट पक्षाच्या दबावाखाली येऊन सगळ्या कंपनीचे अधिकारी कर्मचारी काम करत आहे का, अशी भावना जनमानसाच्या मनात निर्माण होत आहे. म्हणून माझं देखील कर्तव्य आहे की या भागाचे खासदार म्हणून ज्या कंपनीला अशा पद्धतीचे पत्र आले असतील त्याच्यावरती कारवाई का होत नाही याचा उच्च स्तरावरती पाठपुरावा नक्की मी या ठिकाणी करेल. आणि खरंच कंपनीच्या माध्यमातून असं जर का उल्लंघन नियमाचं केलं जात असेल तर त्याच्यावर योग्य कारवाई करण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते ते प्रामुख्याने या ठिकाणी करेल.
तर असा नसतो की तुम्हाला डाटा बघावा लागेल की जे आम्ही एक क्यू एम स्टेशन लावलेली आहे, माझ्या एरियामध्ये लागली आहेत किंवा माझ्या दोन एक स्टेशन आहेत, त्याचा डाटा जो बघितला तो डाटा जर तुम्ही बघितला तो विदिन लिमिटच आहे माझा डाटा. म्हणजे कंपाऊंडवाला सगळीकडे लावलेले आहेत आणि वेळोवेळी पोल्युशन कंट्रोल बोर्ड माझ्याकडे येऊन ते त्यांच्या इक्विपमेंट लावून चेक करून जातात. त्या त्या डाटाप्रमाणे त्या डाटाप्रमाणे मी कधीही लिमिट एक्सीड केलेलं नाही. माझी सगळी केंद्र ही आज एम पी सी बीच्या वेबसाईटला जोडली आहेत, ती ऑनलाईन आहेत, ती कोणीही बघू शकतं. त्यामुळं मला हे म्हणायचं नाही तुम्ही म्हणत असाल पोल्युशन वाढलं कमी जास्त झालं, मी त्या त्या आर्ग्युमेंटमध्ये जात नाही, पण तुम्ही हे डाटा बघा आणि डाटा बघूनच त्याच्यावर तुम्ही बोला. मी असं म्हणत नाही की लोक खरं खोटं काय बोलतात, पण डाटा बघा आणि डाटावरून तुम्ही बोला.